C Marathi, चर्चाही होणारच.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजी येथील मराठी विभाग आणि जिल्हा मराठी भाषा समिती कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं तीन ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच अभिजात मराठी भाषा उत्स सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध साहित्यिक माननीय श्री युवराज मोहिते, सहाय्यक शिक्षक, Govindrao High School and Junior College, Ichalkaranji उपस्थित होते. त्यांनी आपल्या व्याख्यानातून विद्यार्थिनींना उगवत्या व अभ्यासपूर्ण वाणीतून मराठी साहित्य, मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा, मराठी भाषेचं वास्तव आणि आव्हानं व जबाबदाऱ्या यांविषयी विवेचन केलं. आपणच मराठी भाषा जपली पाहिजे, व्यवहारात ती वापरली पाहिजे आणि त्यासाठी मराठी भाषेमध्ये अक्षय साहित्यांची निर्मिती होणं आवश्यक आहे. ही आपली साहित्यिकांची व मराठी भाषिकांची जबाबदारी असं प्रतिपादन केलं. महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना दर बारा कोसांवर भाषा बदलते, त्यामुळे कोणतीही भाषा छोटी व मोठी नसते. प्रत्येक भाषा ही तितकीच महत्वाची आहे. प्रत्येकानं आपल्या मातृभाषेचा आदर केला पाहिजे, ती जपली पाहिजे, रुजवली आणि वाढवली पाहिजे असं सांगितलं. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अनिता आंबोकर यांनी प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यामागील भाषातज्ञ व भाषा संशोधकांची भूमिका स्पष्ट करून मराठीचं अभिजातपण स्पष्ट केलं. यावेळी गुणवंत गुरुदेव कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम, प्राध्यापक सुधाकर इंडी, प्राध्यापक डॉक्टर धीरज शिंदे यांनी विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख सोनाली बोरगावकर तसेच महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रतिभा पैलवान यांनी केलं, तर आभार डॉक्टर प्रियांका कुंभार यांनी मानले. विनोद चिंगे, कुंभोज.